तर जी त्यांची फळी आहे तीच मोठी झाली आणि बाकीची सर्वसामान्य जनता जागेवरच राहिली.
आता मंचरमधल्या सोयीसुविधा पुरवायला मंचर ग्रामपंचायत सक्षम ठरली का? प्रश्न सुटले का?
तसं प्रश्न चालूच आहेत, असं सु सगळे प्रश्न सुटलेत असं काही नाही.
तरी पुन्हा खुर्चीवर त्यांना बसवायचं.
कसं आहे आता हे वरतून हे वळसे पाटलांची फळी आणि त्याच्यावर अण्णा काही काही म्हणजे दबाव पण आणत होते, त्याच्यामुळे काही काही कामं रखडलेली पण आहेत.
अच्छा, म्हणजे वळसे पाटलांच्या दहशतीमुळं काही कामं झाली नाही, विरोधकांना साथ दिली नाही.
हो. हो, समोर काही काही लोक आली नाही, ज्यांना ज्या आवाज दा आवाज दाबला गेला काही काहींचा, असं पण झालं.
आता सत्तेशिवाय शहाणपण नाही, सत्ता असेल तर विकास होतो. मग आता सत्ताधारी मंडळी म्हणजे वळसे पाटील, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, मग आता कसं होणार?
आत्ता मंचरमध्ये शंभर टक्के इथं शिवसेनेची सत्ता येणार, नगराध्यक्ष शिवसेने.
शिव.